मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र विजयकुमार स्वामी. फ्लॅशबॅकमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आमचे मालक अमित विलासरावजी देशमुख यांनी काल दयानंद सभागृहामध्ये एकदम जबरदस्त भाषण केलं. अगदीच काळजाला हात घातला, काळजाला हात घातला. आता इमोशनल ब्लॅकमेलिंग करणं हा जुनाच धंदा आहे, मालकांचा जुनाच धंदा इमोशनल ब्लॅकमेलिंग. या इमोशनल ब्लॅकमेलिंग करण्याच्या ओघामध्ये मालकांनी कोविड काळातला महाराष्ट्र विकास आघाडी सरकारच्या कामकाजाचा उल्लेख केला. अडीच वर्षाचंच महाविकास आघाडी सरकार होतं आणि त्या काळामधली दोन वर्ष कोविडमध्ये गेली आणि कोविडमधल्या दोन वर्षाच्या काळामध्ये लातूरकरांच्या पाठीशी कोण होतं, लातूरकरांच्या मदतीला कोण होतं ते सांगताना जबरदस्त अभिनय केला, जबरदस्त अभिनय. म्हणजे कोण होतं तुमच्या पाठीला असं जे तुम्ही स्टाईल बघा, ती स्टाईलच असं
अडीच वर्ष फक्त महाविकास आघाडीची सत्ता होती आणि त्यातही दोन वर्ष कोविड होता, सगळंच बंद होतं. हे आपण अनुभवलेलं. आणि कोविडच्या काळामध्ये मदतीला कोण आलं, कोण होतं, त्याची चर्चाही नाही. ठीक आहे.
पाहिलीत मित्रांनो हे स्टाईल. हे लातूरकरावरती केलेले अनंत उपकार होते की कोविड काळामध्ये आपण आमच्या पाठीशी उभं राहिलं. मालक, आपण लोकांची दिशाभूल करत आहात, दिशाभूल करत आहात. लोकांच्या विस्मृतीत गेलेल्या गोष्टी जाग करणं हा फ्लॅशबॅकचा मुख्य उद्देश आहे. कोविड काळामध्ये आपण जनतेच्या पाठीशी नव्हता. कोविड काळामध्ये आपण लातूरमध्येही वास्तव्यास होतात, परंतु क्वारंटाईन होतात आपण. गोवा विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षानं आपल्यावरती जबाबदारी सोपवली होती. ऐन प्रचाराच्या धामधुमीत आपण कोरोना झाल्याचं निमित्त करून बाभळगावच्या बाहेर निघाले नाही, बाहेर निघाले. दोन वर्षाच्या काळापैकी पहिले सहा महिने आपण घराच्या बाहेर निघाला नव्हता. आपण मुंबईत होतात, आपण बाभळगावमध्ये होता, लातूरच्या रस्त्यावर फिरला नव्हता. त्यामुळे लातूरच्या नागरिकांच्या आरोग्याची काळजी मी घेतली असं जी स्टाईल आहे ना, ही भंपक आहे, भंपक. मी असं का म्हणत आहे याचा मी पुरावा आपल्याला प्रत्यक्ष देत आहे, पुरावा देत आहे. मी खोटं बोलत नाही, मी मालकासारखं दिशाभूल करत नाही, मी पुरावा देतोय, पुरावा.
महाराष्ट्र विकास आघाडी सरकारमधील वैद्यकीय शिक्षण मंत्री व लातूरचे पालकमंत्री प्रशासकीय यंत्रणा वारंवार प्रत्येक रुग्णाला सांगत होती, प्रत्येक नागरिकाला लातूर जिल्ह्यातील सत्तावीस अठ्ठावीस लाख लोकांना आश्वासन देत होते की कोणत्याही रुग्णाला बेड उपलब्ध होईल, ऑक्सिजन अभावी कोणाचाही मृत्यू होणार नाही, व्हेंटिलेटर अभावी कोणाचा मृत्यू होणार नाही, ह्या माझा शब्द आहे. छाती ठोकपणे हे मालक सांगत होते, प्रशासनाचा हवाला देत होते. मात्र मालक, तुम्हाला मला एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे, आठवण करून द्यायची आहे. कोविडने तडफडत असलेला आपला नवरा घेऊन एक महिला शासकीय रुग्णालयाच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या दारात आक्रोश करत होती, आक्रोश करत होती. मालक, लातूर विधानसभा, लातूर शहर विधानसभा मतदारसंघातील नवीन आबादी, पाखर सांगवी नवीन आबादीतील रणजित क्षीरसागर नावाच्या तरुणाला त्याची पत्नी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या दारामध्ये घेऊन आली. मालक, त्याला बेड उपलब्ध नव्हता, व्हेंटिलेटर ऑक्सिजनची गोष्ट सोडा, उपचाराअभावी रणजित क्षीरसागर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या दारात तडफडत होता, तडफडत होता. त्याकडे एक डॉक्टर बघायला तयार नव्हता. विलासराव देशमुख सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधला एकही डॉक्टर त्याच्याकडे बघायला तयार नव्हता. मालक, वैद्यकीय शिक्षण मंत्री आपण स्वतः होतात, पालकमंत्री आपण स्वतः होतात. रणजित क्षीरसागरची पत्नी अक्षरशः लोळू लोळू रडत होती, आक्रोश करत होती. तिच्या आक्रोशाने आसमंत भेदला जात होता, पण एकाही डॉक्टरला दया आली नाही, एकाही डॉक्टरला. आणि रणजितने आपल्या पत्नीच्या साक्षीने, पत्नीच्या डोळ्यात देखत शेवटचा श्वास घेतला तो सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या दारात. मालक, कोविड काळामध्ये आपण आमच्या पाठीशी नव्हता नव्हता आपण आपल्या कुटुंबासोबत मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या घोषणेसोबत होतात. माझे कुटुंब माझी जबाबदारी याच्या पलीकडे लातूरच्या नागरिकांना तुम्ही तडफडत मरायला सोडलं, तडफडत मरायला. ही मागे जी बातमी आहे ती तीच बातमी आहे जी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या दारात रणजित क्षीरसागर तडफडून मेला. त्याची लोक भलेही विसरले असतील, रणजित क्षीरसागरची पत्नी आजही विसरली नसेल की आपल्या पतीचा मृत्यू इथल्या नाकर्त्या राज्यकर्त्यामुळे झाला, इथल्या नाकर्त्या पालकमंत्र्यामुळे झाला, इथल्या नाकर्त्या मंत्र्यामुळे झाला, नाकर्त्या महाविकास आघाडी सरकारने उपचार पुरवले नाहीत म्हणून झाला. वैद्यकीय शिक्षण मंत्र्याच्या स्वतःच्या गावात, स्वतःच्या मतदारसंघात त्यांचे मतदार तडफडून तडफडून मरायला लागले होते, तडफडून. त्यावेळेला हा नीरो कुठे फिडेल वाजवत बसला होता याचा तपास प्रत्येक मतदाराने करायला हवा, प्रत्येक मतदाराने.
कोण होतं त्यावेळेला पाठीवरून हात फिरवण्यासाठी तुमच्या? हे पालकमंत्री नव्हते आणि मालकमंत्री तर नव्हतेच नव्हते. रणजित क्षीरसागर मृत्यूपूर्वी बारा नंबर पाठीवरच्या उपचार केंद्रामध्ये, कोविड सेंटरमध्ये उपचारासाठी दाखल होता. त्याची प्रकृती बिघडत गेली. तेथील कोविड सेंटरमधील तज्ज्ञांनी रणजितच्या पत्नीला, रणजितला विलासराव देशमुख सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी सांगितलं, तशी व्यवस्था केली. मात्र सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या दारामध्ये तो पडून होता. त्याची प्रकृती तिथे खालावत गेली. रणजितला कुठल्याही परिस्थितीमध्ये व्हेंटिलेटर लावणे आवश्यक आहे असं कोविड सेंटरच्या व्यवस्थापनाने कळवून सुद्धा विलासराव देशमुख सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरती उपचार झाले नाहीत. त्याला दाखलच करून घेतलं नाही. उपचाराची गोष्ट तर खूपच दूर राहील. आणि रणजित ॲम्ब्युलन्समध्येच ॲम्ब्युलन्समध्येच तडफडून तडफडून गेला. मालक रणजित क्षीरसागर तडफडून तडफडून मेला. आपल्याप्रमाणेच इथली व्यवस्था क्रूर आहे. डीनच्या कानावर हा आवाज जात नव्हता की तिथे उपस्थित असलेल्या डॉक्टरांच्याही कानावरती हा आवाज जात नव्हता. बिचारे अन्य कर्मचारी हतबलपणे हा सगळा प्रकार पाहत होते. बधीर झालेल्या भावनांनी लातूरकरांनी तो आपल्या डोळ्यांनी, उघड्या डोळ्यांनी पाहिलेला तमाशा कुणीही विसरू शकणार नाही मला, कुणीही विसरू शकणार नाही. आज जे कोविड काळामध्ये ही स्टाईल चालू आहे ना, मीच तुमच्या पाठीशी उभा होतो, तुम्ही उपस्थित असते, तुम्ही आमच्या पाठीशी उपस्थित असते तर रणजित क्षीरसागरचा तडफडून मृत्यू झाला नसता, झाला नसता. मालक हे एकुलते एक उदाहरण नाही, एकुलते एक उदाहरण नाही. आणखी एक घटना आहे. वीज खंडित झाल्यामुळे चार रुग्ण, चार कोविड रुग्ण तडफडून मेले, तडफडून. आपणच पालकमंत्री होतात, आपणच वैद्यकीय शिक्षण मंत्री होतात मालक. जर तुम्ही कोविड काळामध्ये आमच्या पाठीशी उभे राहिले असते, लातूरमध्ये एकही मृत्यू झाला नसता, एकही. महाराष्ट्रात मृत्यूचं सर्वाधिक सरासरी प्रमाण हे लातूरचं होतं, लातूरचं. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट असू शकेल, आम्हाला मात्र लाज वाटते. एकवीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी विलासराव देशमुख सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील गांधी चौकातील तिसऱ्या मजल्यातील I C U मध्ये व्हेंटिलेटर बंद पडलं आणि चार रुग्ण दगावले दगावले. आपण आमच्या पाठीशी उभे असते तर ते रुग्ण आज दगावलेले नसते, ते रुग्ण आज आपल्या कुटुंबात असते. आपण जो दावा करताय की कोविड काळात तुमच्या मदतीला कोण होतं, ते चूक आहे, दिशाभूल करणारं विधान आहे.
अभिनयामध्ये आपण पारंगत आहात, इमोशनल ब्लॅकमेलिंग करण्यात आपण पारंगत आहात. तुमच्या जवळचं सर्वात मोठं शस्त्र डोळ्यात अश्रू आणणे, भावनिक करणे. मात्र ज्या घरातील नातेवाईक गमावले आहेत, कर्ता पुरुष गमावलेले आहेत, कोणती बहीण गमावली आहे, कोणाची आई गमावली आहे, त्यांच्या डोळ्यातील अश्रू तुम्ही कधी पुसायला आले होते? पालक म्हणून तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडली होती का? हा प्रश्न पडतो. पालकमंत्री म्हणून, पालक म्हणून, मालक म्हणून, चालक म्हणून आपण कोविड काळामध्ये आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे नव्हते. आपण आपल्या घरात होतात. माझे कुटुंब माझी जबाबदारी हे तत्व पाळत घरात होतात. याचा भयंकर दाखला मी दुसऱ्या भागात देईन. तोपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.